नमस्कार सर्वांना. मंडळी, दर आठवड्याला आपण जे नवीन चेहऱ्याला भेटत असतो, आजही आपण एका नवीन चेहऱ्याला, नवीन कलेला भेटणार आहे. आणि ती कला म्हणा, व्यवसाय म्हणा, आज आपण ज्या जिला भेटायला जाणार आहे त्याच्यातून ती ती दरवेळेला आपण एका गृहिणीला भेटत असतो. म्हणजे घरी ज्या महिला काही ना काहीतरी छोटा छोटा व्यवसाय करतात किंवा मोठा व्यवसाय करतात, जे काही असेल त्यांचं त्यांचं आपण त्यांच्याशी बोलून, गप्पा मारून त्यांच्या व्यवसायाची माहिती घेत असतो. पण आज आपण ज्या जिला भेटणार आहे ना, ती स्टुडंट आहे, एक मुलगी आहे. आणि ही हे जे असतं ना, हे परदेशात जास्त आहे की तिथे मुलं स्वतः काम करून आपल्या शाळेचा खर्च म्हणा, काय का होईना, थोडासा हातभार आई म्हणजे लावत असतात आणि शक्यतो ते उचलण्याचा प्रयत्न करतात. आपण आज अशीच आपल्याकडे ज्या वेळेला केलं जातं ना, आपल्याकडे हा ही जास्त नाहीये, कारण जास्त करून पालकांना ते आवडत नाही. आपण आहोत तर मुलांनी काही केलं नाही पाहिजे. पण काही मुलं अशी आहेत की नाही, त्यांना ते स्वतःच स्वतःलाच कळतं की आपण काहीतरी केलं पाहिजे, आपला खर्च थोडा तरी का होईना हातभार आपण आपला आपण उचलला पाहिजे. आणि अशाच एका मुलीला आपण आज भेटायला जाणार आहे. स्वतःचं शिक्षण घेत घेत ती छोटं छोटं काहीतरी करून आपला थोडा का होईना हातभार आपल्या शिक्षणासाठी लावते. आणि त्याच्यामुळे आज आपण ज्या जिला भेटायला जाणार ना, त्यामुळे मी मैत्रीण नाही म्हणणार, ती आपली सगळ्यांची मुलगी आहे. त्या आपल्या ह्या मुलीला आज आपण भेटायला जाऊया. चला, सांग बरं तुझं नाव.
अ, नमस्कार, अ, माझं नाव होप इमॅन्युअल डेव्हिड आणि मी एक फॅशन डिझायनिंग स्टुडंट आहे. सध्या मी सेकंड इयर करते आहे आणि मी ज्या कॉलेजतर्फे शिक्षण घेत आहे तो कॉलेज म्हणजे आपलाच अ, बाबी बाबुरावजी घोलप कॉलेज, ते हो, पिंपरी चिंचवड औंध साईडला.
इथे पिंपरी चिंचवडमध्ये. हा, आणि हे हे तू सुरुवात केलं ना, तू ऍक्च्युली तू काय काय करत होतीस? म्हणजे हे झालं, पण ह्याच्या अगोदर पण तू करत होतीस ना काही आणखीन?
हो. अ, तर माझे दोन बिझनेस आहेत. मी पंधरा वर्षाची असताना जेव्हा कोविड संपत येत होता तेव्हा मी विचार केलं की आता घरी बसून तरी काय होत नाहीये, फायनान्शियल स इश्यूज सगळ्याकडनं येत होते.
हम्म.
मग मी म्हटलं की आता स्वतःचं काहीतरी करावं असं माझी इच्छा होती. मग त्यानंतर मी विचार केला की बऱ्याच मुलांना आणि जे स्टुडंट्स आहेत, जे नोकरी करतात, पार्ट टाईम करतात किंवा नाईट शिफ्ट करतात, ज्यांना वेळ भेटत नाही आपले स्वतःचे पुस्तक कंप्लीट करायचं म्हणावं किंवा असाइनमेंट असतात. मग मी म्हटलं की आता जर प्रयत्न करायला काय हरकत आहे, मी स्वतःचे तर कंप्लीट करतेच. आणि मग मी असंच सहज आपल्या एका मित्राला सांगितलेलं जो नाईट शिफ्ट करतो, मी त्यांना सांगितलेलं की मला असा व्यव व्यवसाय सुरू करायचा आहे की मी तुमचे पुस्तकं वगैरे लिहून देईन आणि करेक्ट, हो.
म्हणजे नोट्स लिहून देणार त्यांना, म्हणजे अच्छा. आणि मग त्याचे पैसे मिळत होते.
करेक्ट.
आपण मग नोट्स त्याच्या काय पेजेसवर होतं, किती पेजेस?
हो.
आता एका पेजला बॅक साइड आणि फ्रंट साइड, तर मी एका पेजला बॅक आणि फ्रंट साइड मिळून तीन रुपये असे मी सुरुवातीला सुरू केलेलं.
हं. हं. अच्छा, म्हणजे कमी होतं. हां. पण मग त्यांचं किती असायचं?
हो.
जास्तीत जास्त त्यांचं एखाद्या स्टुडंट म्हणजे एखाद्या ह्याचं, अ, कारण ते नो- अ, म- नोकरी करत होते असतील ना, त्याच्यामुळे त्यांना अटेंड करणं शक्य नव्हतं.
त्यां हो.
हां, मग ते किती अ, म्हणजे त्यांचं किती असायचं लिखाण?
करेक्ट. हो. त्यांचं असं म्हटल्यावर एक असाइनमेंट त्यांचं साधारण जाऊन वीस पेज किंवा वीस ते पन्नास पेजेसचा त्यांचा असायचं.
वीस पेज, पन्नास पेजेस.
हो.
ओके, म्हणजे जवळजवळ एका ह्याच्यात तुला दीडशे रुपये मिळत होते.
हो, करेक्ट.
हं.
आणि मग ते पहिल्यांदा मी एक एक पुस्तक मी लिहिलेलं आणि त्याचेच मला बरोबर दीडशे रुपये भेटले होते.
अशी असाइनमेंट म्हणजे पुस्तकं वगैरे असतात का लिहायला?
नाही, नाही. त्यांचे जे आपण साधे असाइनमेंट पेपर वापरतो सिंगल साइड वगैरेचे तसे पेपर्स होते.
हम्म, हम्म,
आणि मग तो माझा पहिला असा ऑर्डर होता ज्यात मी दीडशे रुपये कमवले.
हम्म. हा, म्हणजे तू थोडा थोडं आपलं तुझं हे काढायला सुरुवात केली.
हो.
पण ऍक्च्युली तुझी आई काय करते?
हो. अ, माझी आई प्रिन्सिपल आहे त्या.
म्हणजे टीचर आहे.
हो.
हा. आणि वडील?
वडील माझे एका ऑफिसमध्ये मॅनेजर आहेत. असिस्टंट मॅनेजर म्हणून काम करतात.
हं. आपण मग तुला हे करावंसं का वाटलं? म्हणजे का असं का वाटलं की मी अ, काहीतरी काम करते असं का तुला अ, तुला का वाटलं की तू ते म्हणजे तुला त्याच्यातून पैसे मिळणार ना?
कारण करेक्ट.
हा, तू काही स्टुडंटचा विचार नाही केला, तुला पैसे मिळणार आहेत त्याच्यातून.
हं. करेक्ट.
मग असं असं तुला का वाटलं की मी अ, पण आता करते हे काम असं?
हं.
मग तुला पॉकेट मनीला म्हणजे घरातून असं म्हणजे मिळत नव्हते किंवा काय असं, म्हणजे तुला तुटवडा होत होता का असा पैसे म्हणजे अ, पैशाचा?
हं. नाही, नाही. नाही, नाही. तेव्हा फक्त फायनान्शियल बॅकग्राऊंड अशी होती, की थोडेफार कमी पैसे घरात लागत होते आणि मग त्याच्यानंतर पॉकेट मनी मला व्यवस्थित दर महिन्याला आई-वडील दोघीही मला पॉकेट मनी देतात.
हम्म.
मग मी म्हटलं, की आता ह्यांची पॉकेट मनी तर आहेच.
हम्म.
पण आता मला त्या पॉकेट मनी म्हणजे पॉकेट मनी म्हटल्यावर आई-वडिलांचे पैसे हातात दिले, की काहीही खर्च करा त्या ते कधी इतकं जास्त कधी-कधी आई-वडील जास्त विचारत नाही, की आपण दिलेले पैसे मुलांनी कुठे घालवले.
हम्म. बरोबर. बरोबर. हम्म.
मग मी म्हटलं मला आता फुकटचे पॉकेट मनी भेटतायत, त्यातनं मला जे करायचंय ते मी करते.
हम्म. हम्म. पण मग तो पैसा आई वडिलांनी दिलेला खर्च तुम्ही वाटेल तसा खर्च करता, म्हणजे त्यावेळेला विचार येत नाही की ओके ओके.
पण हे जे हो. हां.
हा, पण मग ज्या वेळेला तुझे पैसे तू खर्च करायला जातेस, हा, तेव्हा तुला काय कसं खर्च करते मग?
हो. <laughs> हो. तेव्हा आता जसं मी सांगितलं तेव्हा जेव्हा जेव्हा मी रायटिंगचा बिझनेस काढला तेव्हा मी पंधरा वर्षाची होते आणि मला पैसे म्हणजे काय हे समजायला आणि ते करायला हो, काहीच नव्हता.
आणि तेव्हा तुझा खर्चही नव्हता एवढा विशेष.
काहीच विशेष खर्च नव्हता आणि पण मला म्हणजे अ, शक्यतो म्हणजे मला काहीच कळालेलं नाही आधी.
हा. हा.
मग एकदा असं झालं, की मला सगळ्यात मोठी ऑर्डर आली होती आणि ती ऑर्डर होती होती एक अ, चार पुस्तकांची होती आणि ते चार चार किंवा तीन पुस्तकांची होती, दोनशे पानांची.
हम्म.
आणि ते दोनशे पानं लिहायला मला त्या कस्टमरनी एक महिना दिलेला. आणि त्या एक महिन्यात माझं सकाळचं उठणं, आता फॉर एक्झाम्पल मंडेला मला ऑर्डर आली सकाळी किंवा संध्याकाळी चारला, मी चारला जे लिहायला घेतलं की दुसऱ्या दिवशी ट्युजडे सकाळी सहा वाजतापर्यंत मी लिहिणार, साडेसहाला झोपणार, परत साडेसातला उठणार, घरचे कामं वगैरे करणार.
हम्म. हम्म. हम्म.
कारण तेव्हा कोविड कोविड होतं, कॉलेज वगैरे काहीच नव्हतं मला. मग मी परत साडेनऊला उठून घरचं करून मग परत लिहायला बसले.
हम्म. नाही, पण आता हे तू पैसे जे ज- तुला प- मिळाले की नाही, जे तुझा अ, तुझा खर्च खर्च पहिला ते पैसे खर्च केलेस जे तुझ्या कमाईचे होते, असे काय त्यावेळेला काय तुझा अनुभव होता की तुझ्या कमाईचे पैसे काय केले तू?
हो. हम्म. हो. हां.
पहिली जी कमाई आली की नाही तुझी, ती काय केली तू?
हो. हो. आता पहिली कमाई माझी दीडशे रुपये होती. त्यातले मी पन्ना पन्नास रुपये मी माझ्याकडे ठेवले, पन्नास आईला दिले, पन्नास डॅडींच्या हातात दिले.
हा, मग ती काय केली? हं, अगं बाई, म्हणजे ते ओके.
म्हटलं हे पहिले आहेत, आधी घरच्यांना द्यायचं गरजेचं आहे.
हा, बर बर.
आणि जे पन्नास मधनं जे होते, मग मी म्हटलं आता आईला दिले, वडिलांना दिले, घराला काय दिले?
हा, मग त्या पन्नास मधून काय के- केलं तू?
त्या पन्नास मधून घराला सगळ्यात आधी माझ्या पैशातून वीस रुपयाचा अर्धा लिटरचा दूध कात्रज तेव्हा मी घरी आणलेला.
हम्म. अरे वा, म्हणजे तू तुझ्यासाठी नाही वापरले, म्हणजे त्याच्यातले आईला दिले, वडिलांना दिले, पन्नास तीन भाग केले आणि पन्नास रुपये त्याच्यात तू घरातलंच आणलं, पण तुझ्यासाठी नाही खर्च केलं.
त्यात नंतर नाही. हो, हो, हो. हो. नाही, त्या त्यातनं सुद्धा जे तीस रुपये उरलेले त्यातनं मी वीस रुपये आपल्या खिशात ठेवले, दहा रुपये सेव्हिंग्सला काढून ठेवले, बस.
बर, आता तू फॅशन डिझायनिंग करतेस ना?
हो, हो.
फॅशन डिझाईन, पण मग फॅशन डिझायनिंग ही तुला आवड तुझी स्वतःची होती अगोदर?
हो, हो, लहानपणीपासून.
हा, आणि त्याच्यामुळे तू तिथे ऍडमिशन घेतलं.
हो.
हा, आणि आता तू कुठल्या वर्षाला आहेस?
आता मी सेकंड इयरला.
सेक- आणि त्याची वर्ष किती आहेत?
आता त्याची तीन वर्ष, आपलं साधं ग्रॅज्युएशन.
टोटल तीन वर्ष असतात का?
हो.
म्हणजे अजून एक वर्ष तुझं लास्ट इयर.
अजून लास्ट इयर करायचं आहे.
हा हा, पण आणि आता त्याच्यानंतर मग हा जो आहे ना, हे अं, ह्याला काय म्हणतात, Scrunchies, तर ते ते करायची तुझं कधीपासून, म्हणजे तुझ्या आयडिया कशी डोक्यात आली की आपण हे करा?
Scrunchies. हो. ती आयडिया मला तेव्हा आली जेव्हा माझं म्हणजे तेव्हा मी सोळा वर्षाची होते.
हम्म.
मग मी म्हटलं की आता आता इंस्टाग्राम सगळे वापरतात. मग Instagramवर मी बघत होते की सगळे बायका ह्या सगळ्या गोष्टी घालतायत, फिरतायत घालून.
हम्म. हम्म.
मग मी म्हटलं हे आहे काय नेमकं, कारण मी सुद्धा कधी हे बघितलेलं नव्हतं.
हम्म.
मग मी YouTubeवर गेले, बघितलं की scrunchies काय असतात, कसं बनवतात.
अच्छा, म्हणजे त्याच्यातून तू शिकली कसं बनवतात ते.
हो, हो.
ओके.
आणि मग मी म्हटलं आता हे सगळं कापड वगैरे स्टिचिंग वगैरे आहे.
हम्म.
मग मी म्हटलं हे तर फॅशन ॲक्सेसरीज मध्येच येतात.
हा, एकदम.
मग मी म्हटलं मग आता माझं ऍडमिशन घ्यायच्या आधीच मी म्हटलं एकदा ट्राय करायला काय जातं.
हम्म.
मग मी म्हटलं ट्राय करू. मग मी माझ्या आईंना सांगितलं की मला एक कापड द्या, कात्री द्या.
हम्म. कारण ते उरलेलं कापड सुद्धा वापरू शकतो त्याच्यासाठी.
हो, आपण उरलेले सांगितलं की तर आपलं आपण आपले साधे असे सिल्क किंवा कॉटनचे जे पॅटर्न असतात.
हम्म. आणि हे कापड मिळतं, उरलेले कापड पण मिळतात बाहेर.
हो, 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 हो.
हा,
आणि मग मी एकदा आईला सांगितलं की मला एकदा फक्त ट्राय करायचं आहे. आई म्हटल्या ठीक आहे.
हम्म.
मग मी सगळ्या गोष्टी आणले. आणल्यानंतर मी एकदा ट्राय केलं. ट्राय केल्यानंतर तो सक्सेस झाला.
हम्म.
सक्सेस झाला आणि मी मार्केटमध्ये बघत होते की कोण कितीला विकते काय वगैरे, कोणाकडे काय पॅटर्न आहे आणि काय नाही.
हम्म. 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 हम्म.
मग मी म्हटलं आता जर त्यांच्याकडे काही पॅटर्न्स आहेत पण माझ्याकडे जे आहे ते थोडे एकदम असे वेगळे असतील.
हम्म.
मग मी त्यावेळेस जाऊन मार्केटला गेले, मार्केटमधनं कापड आणले. हे मी सगळे असे कटिंग वगैरे करून सगळे बनवले आणि मग मी व्हॉट्सअप स्टेटसला टाकायला सुरू केलं की मी असं असं करते.
अच्छा, म्हणजे व्हॉट्सअप मधून तुला कस्टमर यायला सुरुवात झाली भरपूर.
हो हो, भरपूर भरपूर. हो, भरपूर.
ओके. आपण मग असं दुकानात वगैरे दिलं नाही तू एकदम बनवून, असे जे आले त्यांना तू दिलं?
हो, आणि मी कस्टमाइज वगैरे सुद्धा करते म्हणजे.
हा, म्हणजे त्यांची त्यांनी जसं, हा, कारण ह्याच्यात व्हरायटी आहे आणि जशी जशी फॅशन येते तसं तसं त्याच्यामध्ये खूप म्हणजे अं, आणि त्याच्यात तुम्ही पण डोकं चालवलं ना तुमची आयडिया, कारण आता मी बघितलं ना तर त्याच्यात बो पण आलेले आहेत.
हो, त्यांना जसं हवंय तसं. आणि हो, खूप सारे. हो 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 हो.
हा हा, मला वाटतं आम्ही लहान होतो ना त्यावेळेला बॉबी पिक्चर होता आणि त्या बॉबी रिबन होती, ती जी अ, हिने वापरली होती ना डिम्पलने, ती बॉबी त्याची फॅशन खूप होती.
अच्छा. ओके. अच्छा. हा.
म्हणजे ती जी बॉबी म्हणजे अं, म्हणजे अशा टाईप मध्ये त्याला अं, हे होते डॉट, काय म्हणतात त्याला, अं, हा हे बघ, हे असं असे डॉट डॉट म्हणजे अं, जे गोल असतात ना असं, अशी ते बॉबी म्हणजे बॉबी रिबन, ती रिबन खूप फेमस होती.
हो हो हो. हा.
म्हणजे तशी पण ते कापड सुद्धा वापरता येतं किंवा असे खूप आता व्हरायटी खूप आले आणि हे चालणार आहे.
हो हो हो. हो.
म्हणजे हे जो छोटा का होईना हा व्यवसाय चालणार आहे.
हा. हो.
आणि उद्या तुझं फॅशन डिझायनिंग म्हणजे तू त्याच्यातून बाहेर पडणार आहेस सर्टिफिकेट घेऊन, हं?
हा. हो.
म्हणजे ते तुझे हा साईड बाय साईड त्याला छान आहे, म्हणजे एक जोड उद्योग, म्हणजे ह्याला काही मरणच नाहीये, याला फॅशन डिझायनिंगला पण मरण नाहीये.
बिझनेस. हा. हा. हो.
हे दोन्ही उद्योग तुझे खूपच सुंदर आहेत म्हणजे.
हो
अं, पण मग आता तिथे अं, तिथे पण तुम्हाला अं, हे फॅशन काय म्हणतात तो फॅशन शो वगैरे अं, मिळतो ना असा
हो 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 हो, बऱ्याच.
कॉलेज तर्फे?
हो, कॉलेजतर्फे आम्हाला असे बऱ्याच ऑपोजिशन देतात, पोझिशन देतात की आता फॉर एक्झाम्पल आता गेल्या वर्षीच मी एक अ, रेहान शेख म्हणून आहेत, त्यांच्यासोबत मी काम केलेलं आहे. ते सगळे जे आहेत ते मुंबईवरनं येतात. मग आम्हाला ते कॉन्टॅक्ट करतात की असं असं फॅशन शो आहे. मग फॅशन शोला गेल्यानंतर तिथे बरंच काही शिकायला भेटतो की फॅशनमध्ये काय करतात, त्या मॉडेल्स कसे असतात.
हम्म हम्म. पण हे तुझं टीचरला सांगितलेस का तू हे पण करतेस?
हो हो, माझ्या टीचरांनीच, माझे जे एच ओ डी आहेत त्यांनीच माझ्याकडनं हे त्यांच्या मुलींसाठी परचेस केलेलं होतं.
हम्म.
मग हे सगळ्यांना येते.
असं. हा.
हो.
पण मग त्यांनी पण तुला आयडिया दिले असतील ना काही की काय तू करू शकतेस?
हो, हो. भरपूर, भरपूर, भरपूर. मग जसे ते त्यांची सब्जेक्ट होती कलरिंग वगैरे.
हम्म.
मग त्यांनी मला सांगितलं, की एकदा मल्टी कलर कर, मग एकदा रेनबो कलर कर.
हम्म.
मग तसं करत-करत मी ते एकदा ट्राय केलेलं मला आवडलं.
हम्म.
जसं माझं हो, हो.
आणि ह्याच्यात बीड्स पण घालतात मला वाटतं. बीड्स पण असतात.
आम्ही ते बीज असे नाही का फॅब्रिक ग्लूनी आम्ही चिटकवतो त्यात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि मग तसं माझा व्यवसाय व्यवसाय एकदम व्यवस्थित चालू होता.
पण आता तुझं ते शिक्षण आणि हे आता काय कंडिशन आहे?
हो. हो.
म्हणजे दोन्ही चालू आहे ना?
हो.
हा, मग ते कसं काय जमतंय तुला?
आता असं म्हटल्यावर तर आता सेकंड इयर माझ्यासाठी थोडं फार टफ आहे. फर्स्ट इयर क्लिअर केला आहे मी व्यवस्थित सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंटेज आणि आता सेकंड इयर म्हटल्यावर अभ्यासामध्ये मला अजून थोडं वर व्हायचं आहे आणि मग त्यामुळे माझं सगळं फोकस आता फक्त अभ्यासावर आहे.
हम्म. हम्म.
आणि सॅटर्डे संडे मला सुट्टी असते, तर तेव्हा मला जेवढं टाईम भेटतो तेवढ्यात मी माझं जेवढे मला scrunchies बनवायला भेटतात किंवा जर मला मटेरियल आणायचं आहे तर मी मटेरियलच्या शॉपिंगला जाते.
हम्म.
मग मटेरियल आणल्यानंतर मी थोडं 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 करून ॲटलिस्ट दिवसात मी एक जाऊन जाऊन पाच किंवा सहा scrunchies बनवून दुसऱ्या दिवशी संडेला किंवा त्याच दिवशी मी WhatsAppला टाकते आणि तसंच मला ऑर्डर्स यायला सुरू होतात.
हम्म. हम्म.
मग तसं साईड बाय साईड अभ्यास आणि मग
हा, म्हणजे आता तू जास्त त्याच्यावर हे नाही करत, म्हणजे जे शनिवार रविवार एक ठेवलेलं आहे, म्हणजे कमी केलं प्रमाण याचं, कारण आता सध्या तुझा अभ्यासावर फोकस आहे.
हो, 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 हो. हो, हो.
पण आता ह्याचे जे पैसे येतात की नाही, म्हणजे येतात ना, तू असे महिन्याचे ठेवून देते, हा, मग त्याचा खर्च काय करते?
हो. हो, हो. हो. ते काही नाही करत. मी ते फक्त सेव्हिंग्जला टाकते.
सेव्हिंगला टाकते, नाही खर्च करत.
हो, फक्त सेव्हिंग्ज. नाही, नाही. अजिबात.
आपण म्हणजे आतापर्यंत जे कमवलं, ज्याच्या ह्याच्यामध्ये ह्या उद्योगामध्ये तुला जे काही थोडेफार पैसे मिळाले, एकही रुपया नाही खर्च केलेला आहे?
हं. नाही, नाही, असं नाही. ते एकदा टी-शर्ट घ्यायला किंवा काही खायला बस.
हा, पण मग ते टी शर्ट त्या वेळेला तू घेतलं, तुला घ्यायचं होतं, म्हणजे आप-, तू पैसे तुझे आहेत, तुझी आवड आहे, तू हेच तर विशेष असतं ना की आपण जर कमवतोय तर आपला खर्च आपण, अ, कोणाला न विचारता आपण करू शकतो.
हं. हो. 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 करू शकतो.
पण ते पैसे, अ, येतात का बाहेर? म्हणजे तू ज्या वेळेला पैसे त्या तुझ्या शर्टची, अ, काही जी प्राइस आहे ती दिली, कसं वाटलं तेव्हा?
हां.
कारण ते तुझे पैसे असतात.
आनंद. आनंद.
आनंद वाटला, म्हणजे आनंद तर वाटतोच, आनंद तर वाटतोच, पण ते पैसे जाणार आहे, मायनस होणार आहेत आपल्याकडून.
प्रचंड. खूप, खूप. नाही. स्वतःच्या कमव कमवलेल्या पैशांनी स्वतःसाठी काय घ्यायला कधीच असं वाईट वाटणार नाही.
हा, अच्छा, म्हणजे, अ, थो-, पण थोडं पण नाही दुःख झालं का?
नाही, नाही. मला दुःख कधी नाही झालं, कारण मला माहिती आहे की माझी जी मेहनत आहे, जे मी आता देतेय टी-शर्टला त्याच्यापेक्षा डबल मी पुढच्या आ आठवड्यात कमवणार.
ओके, हा, व्हेरी नाईस.
मग मला दुःख कधीच झालं नाही.
हा, म्हणजे तू कमवणार आहेस या ह्याच्यावर तू ते पैसे दिले की ह्याच्यापेक्षा मी जास्त कमवणार आहे.
हो. हो. करेक्ट.
अच्छा, ठीक आहे, आता आपण तू दाखवणार आहे ना की कसं बनवते ते, ते आपण बघूया.
हो हो चालेल. हो हो
आता हे कापड तू घेतलेस ना, ही कसली कापड आहे, म्हणजे त्याचं फॅब्रिक कोणतं आहे?
हो. ही ही हा जो फॅब्रिक आहे हा सॅटन फॅब्रिक आहे. सॅटन प्रिंटेड फॅब्रिक जे तुम्हाला कुठल्याही शॉपमध्ये भेटेल, अवेलेबल असते.
हा, आणि असे त्याला कमी लागतं, म्हणजे तुम्ही नुसते कापडाचे तुकडे सुद्धा मिळतात जे वापरून असे सुद्धा मिळतात विकत आपल्याला, पण मग ह्याला सॅटिनच वापरायचं,
हो हो हो, सॅटिन किंवा कॉटन.
कॉटन पण वापरते.
हो हो.
बर, आता काय करणार तू?
आता आपण सॅटिन ह्या, हो,
त्याच्यातला एक पीस काढणार ना? हा, मी एक पीस तुझा काढलेला आहे ना. हा, तो कितीचा आहे तेवढं मेजर सांग.
हा जो आपण काढलेला आहे, आता मेजरमेंटच्या हिशोबाने मी ह्याची जी लेंथ आहे ते मी ट्वेंटी थ्री इंचेस घेतली आहे आणि याची जी विड्थ आहे ती मी तीन इंचाची घेतली.
हा, मेजर सांग आता त्याच्यात. हं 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 हं. पण ह्याला साईज पण असते, जसं आपल्या कपड्यांना, आपल्या ड्रेसला, ड्रेसमध्ये जे आपण रेडीमेड घेतो त्याला जशी साईज असते त्याला ह्याची ह्याला पण साईज असते मला वाटतं, एक्सेल, एल वगैरे.
हो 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 हो. आता जर एक,
हा, मग तू हे सगळ्या साईज मध्ये करते?
हो हो, सगळ्या साईज मध्ये आम्ही एकदम लहान छोट्या बाळांसाठी सुद्धा बनवतो.
सगळ्या साईज पण मग अरे बापरे, छोट्या बाळाला, माय गॉड, बापरे, फॅशन चांगलीच आहे ती, म्हणजे प्रत्येकाला ते वाटत असं.
हो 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 हो.
बरं, मग आता ही कुठली साईज साठी तू घेतलंय?
ही आपली साधी मीडियम साईज म्हटलं तरी चालेल.
मीडियम साईज.
हो.
ओके, मग आता हे कापडाची लेंथ आणि किती आहे?
आता ह्या कापडाची लेंथ मी एक ट्वेंटी थ्री इंचेस घेतली आहे आणि विड्थ जो आहे ते मी तीन इंचावर घेतली.
हा, बर, तीन इंच, ट्वेंटी थ्री ना बाय थ्री.
हो. आणि हो, येस.
ओके, आता काय करायचं?
आता ट्वेंटी थ्री बाय थ्री घेतल्यानंतर हा जो आपला कापड आहे, जो माग जी मागची बाजू असते त्याला आपण वरच्या बाजूला घेणार आणि मग आपण त्याला असं फोल्ड करूया.
हम्म हम्म उलटी. ओके. हम्म हम्म. हा, म्हणजे उलट्या बाजूने फोल्ड करायचे.
उलट्या बाजूने फोल्ड करायचं.
हा.
फोल्ड करून आपण जी मधली लाईन आहे त्याला आपण असं प्रेस करू की कापड इथे तिथे होणार नाही.
हम्म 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 हम्म
प्रेस झाल्यानंतर अर्ध्या सेंटीमीटरवर आपण अर्ध्या सेंटीमीटरवर अशी एक शिलाई मारून घेऊ.
हा हम्म. हा, म्हणजे अर्ध्या सेंटीमीटरवर हे टीप मारायची ही मशीनची.
हो हो, मशीनची टिप मारायची.
ओके, एक सरळ. ओके ओके.
हो, ही टिप मारल्यानंतर, हो हो, ही टिप मारल्यानंतर आपण याला का या कापडाला आपण सरळ करायला पाहिजे आणि सरळ केलं नाही तरी चालेल लवकरात लवकर.
आणि ते म्हणजे ते पोकळ आहे आतून. ओके. हा. हम्म हं हम्म.
त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे कात्री. कात्री आणि त्याच्यानंतर आपण अशी जी साधी रबर बँड असते, हो हो, उलट केल्यानंतर आपण जी अशी रबर बँड ज्याला इलॅस्टिक आणि व्यवस्थित ताण आहे ती रबर बँड, नाहीतर आपण मार्केटमध्ये इलॅस्टिक अशी सुद्धा भेटते, एक ट्रान्सपरंट इलॅस्टिक असते.
म्हणजे उलट करून घ्यायचं. हम्म. हा. हम्म. हा हा, इलॅस्टिक बरोबर.
हो, पण त्या इलॅस्टिक मध्ये तेवढा जोर नसतो ते आणि ते लवकरच असे फाटून जातात किंवा त्यांची इलॅस्टिक अशी लूज होते की तुम्ही ती रबर बँड परत वापरूच शकत नाही.
हं हम्म हम्म हम्म
मग शक्यतो मार्केटमध्ये पाच रुपयाला येणारी रबर बँडच परवडते.
हम्म. हा, एकदम.
त्याच्यानंतर ह्या रबर बँडला आपण असं मधनं कट करूया.
हम्म. हम्म.
कट केल्यानंतर आपण इथे एक पिन लावू.
हम्म. हम्म.
आपण जशा आपल्या पॅन्टला वगैरेला आपण नाडी लावतो त्याच प्रकारे आपण याला ह्या एका पिन लावून एका साईडनी टाकून मग दुसऱ्या साईडनी आपण बाहेर काढू.
हम्म. पिन लावून. हं, हं. हं. असं बाहेर काढतो ना, जसं आपण अ, क- परकर म्हणा, अ, जे नाडी घालतो त्या पिनने, तसं ते काढायचं दुसऱ्या बाजूने.
हो. हो हो हो. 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 ते काढल्यानंतर फायनल प्रोडक्ट असा दिसतो.
ओके. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि जे आपण दोघी बाजू जे रबर बँडचे आहेत त्याला आपण एकत्र जोडून आपण एक अशी मध्ये टिप टाकून आणि त्याला लॉकिंग करू.
हम्म. हम्म. हा. हा. अच्छा, म्हणजे मशीनने किंवा हाताने कसंही कसंही.
लॉक हो हो कसंही. आणि मग त्याच्यानंतर कापडला थोडंसं लूज करून ही जी बाजू असते, जी उघडी बाजू.
ओके. हम्म, हम्म. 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 म्हणजे हे कापड अ, सुलट करून घेतलेलं आहे ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये तो रबर टाकलेला आहे ना?
हो. हो. आणि मग त्याच्यानंतर आपण त्याला हो आणि त्याच्यानंतर आपण त्याला दोघ्या बाजूंना आत टाकून वाटल्यास इथून शिवून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यानंतर तुमची रबर बँड तयार.
हा, आणि तो शिवून घेतलेला बंद केलेला आहे. ओके. हम्म. हम्म. अच्छा, म्हणजे जे जॉईन आहे दोन, तो थोडस त्याच्यामध्ये आतमध्ये टाकायचं आहे ना?
हो. आतमध्ये टाकायचं आहे आणि मग त्याच्यानंतर शिवून घ्यायचं आहे बाहेरूनच.
हम्म.
आणि मग आपली रबर बँड अशी या प्रकारे तयार होते.
तयार होते रबर बँड. खूप सुंदर. म्हणजे आता याच्यात आपण कुठलंही कापड आपल्या आवडीचं किंवा ड्रेसला मॅचिंग, आणि किती सोपं आहे, आहे तर सोपं, कोणी करू शकतंय.
हो. हो.
खूप सुंदर, अं, कोणी करू शकतं.
हो हो.
मस्तच. म्हणजे कॉलेजच्या मुली पण, गृहिणी पण, कोणी करू शकतो.
हो.
तयार झाला.
हो.
हा मीडियम साईज आहे.
हो.
मग आता इथे तू आणलं त्याच्यात अजून कुठल्या साईजचे आहे? हा मोठा दिसतोय ना निळा?
हा जो आहे हो हा जो आहे हा मीडियमपेक्षा एक साईज मोठा आहे. याला मी एक साधारण पंचवीस इंच हे मी लेंथमध्ये घेतलाय आणि चार चार इंच मी विड्थला घेतलाय.
म्हणजे ट्वेंटी फाय बाय फोर.
आणि येस,
आणि पहिलं होतं आपलं medium size twenty three by three.
twenty three by three. हो.
ओके.
आणि मग त्याच्यानंतर हा जो मटेरियल आहे हा प्रॉपर सॅटिन.
हम्म. सेटिंग. आणि पण हे केसाचे, म्हणजे ज्यांचे केस जाड आहेत त्यांचं असं ते साईज आहे ना ही?
हो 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 हो.
हा, त्याच्याप्रमाणे ते घेतात.
आणि मग हा जो आहे ते मी क्रिसमसच्या वेळेस माग मटेरियल आणलेलं आहे.
ओके. पण मग आता याची किंमत कशी आहे, प्राइस?
आता हा जो आहे ते मी क्रिसमसला क्रिसमससाठी मी लॉन्च केला होता आणि याची किंमत मी एक फॉर्टी रुपीज टाकली होती.
चाळीस रुपये.
हो, कारण हा
हा, चाळीस रुपये, कारण मध्ये कोणच नाहीये, ते डायरेक्ट तुला येणार.
हो.
आणि तो जो मीडियमचा आहे तो?
हा वाला हा वाला मी वीस रुपयाला विकलाय.
हं?
हो हो.
हं, वीस वीस. अ, पण हे असेच बनवते तू, इतर काही बीड्स वगैरे घालून पण बनवते का? म्हणजे जसं म्हणजे कस्टमर समोरून जसं मागणी करेल त्याला त्या बो वगैरे पण करते असं.
हो हो. हो हो. कार्टूनचेही बनवतो आम्ही. हो हो.
पण ह्याच्यात खूप फॅशन चेंज होते आणि खूप म्हणजे छान आणि हे चालणार आहे.
हो हो.
मला वाटतं बेल्टला पण मी बघितलं, हेअर बँड जो असतो त्याच्यामध्ये पण अ, त्याला हे कव्हर तसं होतं, म्हणजे हे पण बघायला मिळालंय.
हो. हो हो हो.
अ, छान आहे, म्हणजे तू एकदम स्वतःचा अभ्यास सांभाळून सगळं करते, मस्त एकदम छान.
हो.
आणि कमाई काय असते हे कळतंय, खर्च कसा करायचा हे खरंच चांगलं आहे, म्हणजे वायफळ खर्च तुझ्याकडून होत नाही.
हो. हो. <chuckles>
हा, त्याच्यामुळे मग तू मैत्रिणींना सल्ले देते का मग की हा, किंवा मैत्रिणींचं मत काय आहे तुझ्याबद्दल?
<chuckles> हो.
बाबा बाकीच्या मैत्रिणी कोणी करतात तुझ्यासारखं का अं, तूच एकमेव आहे?
माझ्या मैत्रिणी बघितलं तर काही काही मैत्रिणी आहेत जे दुसरे बिझनेस करतात, फॅशनचे नाही करत, ते दुसरे काहीतरी करतात.
करतात. अच्छा.
पण
दुसरे म्हणजे तरी पण कसले?
तरी कसले म्हणजे बिझनेस आता त्यांचं म्हटलं त्यांच्या आई काही पापड वगैरे बनवतात किंवा लाडू वगैरे.
असं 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 म्हणजे ते मार्केटिंग वगैरे म्हणा काय ते बघतात.
हो, मार्केट. हो.
अच्छा. पण मग हा तू जे करतेस ना त्याच्याबद्दल त्यांचं म्हणणं मत काय आहे?
त्यांना फार आवडलंय.
हम्म.
त्यांना जेव्हा कळालं की मी हे करते आणि मी सोळाव्या वर्षापासून करते, मग त्यांना फार माझ्यावर असं गर्व फील होतो कारण
हम्म. गर्व आहे. अच्छा. पण मग त्या तुझ्याकडनं हे ब- विचारतात का आम्हाला शिकव, असं पण आहे?
हो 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 हो. हो, ते आहेत, बरेच आहेत जे शिकतात माझ्याकडनं. त्यांना आवड नाही.
मग त्याची फी घेते का तू शिकवायला? पण मग त्यांना तू शिकवते?
हो, त्यांना मी शिकवते ते माझ्या मैत्रिणी. <chuckles>
अरे पण तुझं कस्टमर कमी होणार आहे ना.
हो, ते असं मी त्यांना जास्त कधी विचार केला नाही आणि मग
हा. हा, मैत्रिणी आहे ठीक आहे, पण मग त्यांना त्यांच्याकडून अ, म्हणजे एक फी गुरुदक्षिणा घ्यायला काय हरकत नाहीये, कारण पुढे तुला ते कस्टमर कमी होणार आहे ना.
<chuckles> <chuckles> हो.
ते तुला ऍक्च्युली तसं पण नसतं, कारण अ, करायला जेवढे कष्ट लागतात, अ, जेवढं स्वतःच काय म्हणतात त्याला पेशन्स लागतो, आवड लागते, ही सगळ्यांमध्येच असतेच अशी नाही. त्याच्यामुळे मग तो तो काय म्हणतो, जाऊ दे तिकडे, तूच कर आपली, आम्हाला आम्ही आपलं घेऊ असं नाही का. अ, पण छान आहे आणि एकदम तू आनंदी आहे, मस्त.
हो.
ओके. पण म्हणजे अ, बाकीच्यांनी पण अ, त्यांना वाढ वाटत असेल तर त्यांनी शिकावं नाही का.
हो हो.
अ, हे छानच आहे, म्हणजे कॉलेज करून त्याला वेळही जास्त जात नाही. किती मिनिटात झालं आता, पटापट झालं ना.
हो.
त्याच्यामुळे अ, सगळ्यांनी करायला काय हरकत नाहीये. अ, म्हणजे यांना आवड असेल तर, आवड पाहिजे मेन म्हणजे. छान.